नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे रोकडेश्वर उत्सव आणि हनुमान जयंतीनिमित्त रोकडेश्वर केसरी भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा देखील आला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या हिंदकेसरी सर्जाचा पायरा हा नाशिकच्या गुरुसोबत आहे. तर मित्रांनो, सर्जा व गुरु आले आहेत तर मग ते नक्की कोणत्या गटात पाहणार आहेत हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रणजित निंबाळकर सरांचा हिंदकेसरी सर्जा व नाशिकचा गुरु गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक तीनवरती पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, गुरुला व सर्जाला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.